नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. तिसऱ्या नॅशनल तायक्वांडो चॅम्पियनशिप 2025मध्ये वॉरियर्स तायक्वांडो अकादमीच्या खेळाडूंची बाजी. 1 व 2 फेब्रुवारी रोजी पुणे रामचंद्र सभागृह येथे तिसरी नॅशनल तायक्वांडो प्रतियोगिता पार पडली. या चॅम्पियनशिपमध्ये 6 राज्यातील एकूण 2350 खेळाडूंनी सहभाग नोंदविला. यामध्ये प्रमुख पाहुणे grandmaster Abhaysingh Rathod, grandmaster Chandrakant Bhosale आणि इतर मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेचे सर्वेसर्वा मास्टर रवींद्र भंडारी यांच्या सानिध्यात सदरची स्पर्धा पार पडली. कर्जतच्या वॉरियर्स तायक्वांडो अकादमीच्या मास्टर सौरभ सुनील नवले यांच्या मार्गदर्शनाखाली पूजा कदम यांना सुवर्णपदक, काव्या सपकाळ सुवर्णपदक, क्रिशिता ठक्कर सुवर्णपदक, काव्या पवार सुवर्णपदक, शिवांश घोडके रौप्यपदक, श्रवण भरले सुवर्णपदक, स्वराज जाधव सुवर्णपदक, सतीश मंडळा सुवर्णपदक पटकावले व बेस्ट टीम ट्रॉफी देऊन सर्वांना सन्मानित करण्यात आले. तसेच या सर्व खेळाडूंची कोरिया येथे होणाऱ्या चॅम्पियनशिपसाठी शिष्यवृत्ती देऊन आंतरराष्ट्रीय ट्रेनिंग कॅम्प व चॅम्पियनशिपसाठी निवड करण्यात आली.